हॅलो एव्हरीवन, मी निकिता, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक नवीनच रेसिपी पाहणार आहोत, जी पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओच्या अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
तर ही रेसिपी म्हणजे घारीची आहे आणि ही रेसिपी गावाकडची एकदम स्पेशल आहे. तर ही घारी बनवायची कशी जाणून घ्या या व्हिडिओमधून आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपल्याला घारी बनवण्यासाठी इथे रताळे लागतात, जे बाजारामध्ये आपल्याला भेटतात. हे रताळे जे आहेत ते उकडायला घालायचे आहेत, सेम बटाट्यासारखे. जसे आपण वडापाव बनवण्यासाठी किंवा समोसे बनवण्यासाठी बटाटे जे उकडायला घालतो सेम तसेच एक ग्लास पाणी टाकायचे. याच्या शिट्ट्या निघत आहेत तोपर्यंत आपण इकडे गुळवणी तयार करूया घारी बनवण्यासाठी. तर इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे मी आणि यात एक ग्लास पाणी टाकायचे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे हाय फ्लेमवर पाणी गरम होऊन द्यायचे. पाणी गरम झाल्यानंतर लो फ्लेमवर गूळ जो आहे तो विरघळवून द्यायचा. गूळ विरघळत आहे तोपर्यंत इकडे तीन शिट्ट्या निघलेल्या आहेत. तर रताळे जे आहेत ते आता पूर्णपणे छान असे उकडलेले आहेत. याचे आपल्याला आता थंड झाल्यानंतर साल काढून घ्यायचे. इकडे गुळवणीही तयार झालेलं आहे, पाहू शकता. तर आता रताळे थंड झालेत, याचे आपल्याला साल काढायचे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला साल काढून घ्यायची, सर्व रताळ्यांची साल काढायची आहे. तर पाहू शकता आता साल काढून झालेली आहे सर्व रताळ्यांची. आणि हेच रताळे आपल्याला आता खिसून घ्यायचे आहेत. घारी बनवण्यासाठी रताळे जे आहेत ते आपल्याला खिसून घ्यायचे आहेत, असेच घ्यायचे नाही आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला खिसून घ्यायचे. रताळे खिसून झाल्यानंतर आपल्याला इथे तीन वाट्या गव्हाचे पीठ घ्यायचे. घारी तयार करण्यासाठी आपल्याला गव्हाचे पीठ लागणार आहे. नंतर यात सूट बडीशेप टाकून घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ जास्त टाकायचं नाही आहे, जर मीठ जास्त झालं तर याचा गोडपणा जो आहे तो याला राहत नाही आहे, त्यामुळे जास्त मीठ टाकायचं नाही आहे. आणि हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तर आता अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करायचे. तर आता मिक्स पूर्णपणे करून झाल्यानंतर आपल्याला यात जे मगाशी गुळवणी केलं होतं ते यात गुळवणी टाकून घ्यायचे. पहिल्यांदा गुळवणी जे आहे ते थंड करायचे आणि मग यात वतायचे, असेच वतायचे नाही आहे. मगाशी दाखवलं होतं तेवढं गुळवणी जे आहे ते याला लागणार आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला मळायचे. इथे मळून तयार आहे. तर एवढं मऊ पीठ तयार झालेलं आहे रताळ्यामुळे, खूप छान तयार झालेले. इकडे आपल्याला आता गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचे. त्याच्यावरती हा गोळा मांडून आता आपल्याला लाटायचे. तर एवढी पातळ घारी आपल्याला करून घ्यायची आहे आणि याची साईज पाहू शकता एवढी पाहिजे. तर आता घारी आपल्याला भाजायची आहे, याच्यावरती तेल ओतायचं आणि घारी टाकून घ्यायची. नंतरही थोडंसं तेल टाकायचे आपल्याला आणि घारी पलटून घ्यायची. वाह, छान भाजलेली आहे. तर आता घारी आपली भाजूनही तयार आहे, पाहू शकता एकदम परफेक्ट घारी तयार झालेली आहे. तर घारी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक शेअर करून आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगायचे.
जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा.
तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.